कल्याण पूर्वेतील एका खाजगी रुग्णालयात रिसेप्शनिस्ट म्हणून काम करणाऱ्या मराठी मुलीला एका अनिवासी तरुणाने मारहाण केली. आरोपी गोकुळ झा याला अटक केली आहे. पीडित मुलीला कल्याणमधील जानकी ग्लोबल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी रुग्णालयात भेट देऊन पीडित मराठी मुलीची भेट घेतली आणि तिला पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत केली. यासोबतच महेश गायकवाड यांनी मुलीला दुसऱ्या रुग्णालयात चांगली नोकरी मिळवून देण्याचे आश्वासनही दिले.
आपल्या कल्याण पूर्वेमधल्या लोकांना माणुसकी नाही राहिली असं झालं. ते डॉक्टर बोलले काहीतरी जास्त इंजुरी आहे.
तिला इथं जास्त लात मारली ना आणि पोटात पण लात आहे.
हां,
आता एम आर I आल्यावर कळेल काय ते.
करतो रे थोड्या वेळात फोन हॉस्पिटल इथे समोरच.
मेडिकलच्या साईडच्या समोर समोरची साईड आहे ना.
हां, किती दिवसापासून त्या दवाखान्यात जॉब आहे? तो डॉक्टर कॉपरेट नव्हता करत का?
त्यांना आवाज दिला, ते बाहेर येईपर्यंत त्याने मला.
व्हिडिओ वगैरे द्यायला कॉपरेट नव्हते करत का?
नाही दिलं त्यांनी. दिलं दिलं.
दिला ना, पण असं कॉपरेट करत होते ना.
हो हो, त्यांनीच पहिले आम्हाला हे केलं, तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
परवा दिवशी जो सोनाली कळसेवरती जो हल्ला झाला, अतिशय निर्दयीपणे त्या तिला मारण्यात आलं. मग आणि जो आरोपी आहे त्याच्यावरती पूर्वीपासूनच अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावरती कडक शासन झालं पाहिजे. एम पी डी अंतर्गत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे मूळ त्याला कोण नेहमी त्याला जामिनावरती कोण सोडून आणतो, त्याचा जो आका आहे त्याला त्याच्यावरसुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित ज्यावेळेस तिच्यावरती हल्ला केला त्यावेळेस तिच्या त्याच्यासोबत आरोपीसोबत जे कोण इसम होते त्यांच्यावरतीसुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज कल्याण पूर्वेमध्ये आज हा जो प्रकार झाला हा कल्याण पूर्वेमध्ये आणि मानपाडा हद्दीमध्ये या बॉर्डरवरती हा हल्ला तिच्यावरती झाला. हे जो क्लिनिक आहे ते बॉर्डरवरती आहे, मानपाडा हद्द आणि कोळशेवाडी हद्द. त्यामुळे कल्याण पूर्वेसाठी ज्या परिस्थितीमध्ये लोकसंख्या वाढलेली आहे तशा परिस्थितीला समोर ठेवून दोन पोलीस स्टेशन व्हायला हवे, हे मी सातत्याने अनेक वर्षापासून मी सांगतो आहे. ज्या ठिकाणी वर्गस्थ एरिया आहे त्या ठिकाणी बीट मार्शल जास्तीत जास्त वाढवले पाहिजेत. मला वाटतं मुळात पोलिसांची मॅनपॉवर कमी पडते, ती वाढवायला हवी. आज ह्या मुलीवरती जो हल्ला झाला असा प्रकार परत घडू नये त्यासाठी पोलिसांचं वर्गस्थ एरियामध्ये वावर झाला पाहिजे. मला वाटतं या ठिकाणी छोट्या चौक्या उभ्या राहिल्या पाहिजेत या मलंगगड रस्त्यावरती, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती झालेली आहे. आज ज्या पद्धतीने त्या आरोपीला मनसे कार्यकर्त्यांनी पकडलं, योगेश गव्हाणे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, अभिनास अभिमानास्पद आहेत, त्यांचा खरंच सन्मान करतो आम्ही की अशा परिस्थितीमध्ये एका आरोपीला शोधून आणून आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन करणं हे धाडसाचं काम आहे. कारण की एक गुन्हेगारी पार्श्वभूमीला वरती अशा पद्धतीचा त्याचा शोध लावणं, त्याला पकडणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं तरुण मुलांनी या ठिकाणी याचा काहीतरी बोध घ्यावा, आदर्श घ्यावा, तरच असे प्रकार कमी होतील. मी या मुलीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांचा लढा चालूच ठेवणार आहे आणि असे प्रकार पुन्हा घडू नये त्यासाठी सुद्धा मला वाटतं पोलिसांनी सक्रिय राहिलं पाहिजे.